त्यामुळे बाजार होता आणि मी खूप म्हणजे धावपळीमध्ये जे आहे ना आंबे आणले होते, कारण सध्या म्हणजे माझ्या दोन्ही मुलांना. Hi hello good morning friends, welcome back to my channel. तर कशा आहात तुम्ही सगळे? I hope तुम्ही सगळे खूप छान आणि मस्त मजेत असणार. सो आज नवीन दिवसाची नवीन अशी सुरुवात जी आहे ना ती झालेली आहे. सो इथे स्वयंपाकाची जी आहे ना ती तयारी झालेली आहे. एका साईडला मी इथे राईस ठेवलेला आहे, त्यानंतर मी इथे कुकरमध्ये डाळ लावून घेणार आहे, सोबतच भाजी आणि सोबतच जे आहेत ना ते चपात्या बनवून घेते. सो अशा पद्धतीने माझं मॅनेजमेंट जे आहे ना ते होत असतं. सो चला आता स्वयंपाकाला सुरुवात करूया.
तर आजचा व्हिडिओ जो आहे ना तो खूप सारे ट्रिक्स आणि टिप्सनी भरभरून असणार आहे. सो अगदी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर स्वयंपाक करताना पहिली टिप्स मी तुम्हाला इथे देते की ज जे आपल्याला स्वयंपाकात करायचं आहे ना त्याचं नियोजन किंवा पूर्वतयारी आधीच असायला पाहिजे की आपल्याला आज ही भाजी करायची आहे किंवा आपल्याला वरण बनवायचं आहे, चपात्या बनवायच्या आहेत, राईस बनवायचा आहे, त्यानुसार आपण इथे स्वयंपाकाची तयारी करून घ्यायची. तर मी इथे काय करते ना, अगदी म्हणजे स्वयंपाक सुरू करण्याच्या दहा मिनिटापूर्वी म्हणजे सगळं मी काउंटर टॉपवर काढून ठेवते जेवढं मला स्वयंपाकात उपयोगी येतात. तर बघा सर्वात महत्त्वाची टिप्स म्हणजे इथे भाजीचं मी कट करून ठेवलेलं आहे. त्यानंतर एका पातेलीमध्ये मध्ये मी कणिक काढून ठेवलेला आहे. त्यानंतर मी इथे गॅसवर तेल तापवत ठेवलेलं आहे. अगदी दुसऱ्या साईडला मी राईस मांडलेला आहे. त्यानंतर मी कुकरमध्ये डाळसुद्धा इथे मांडून घेतलेली आहे आणि असं एक कापड ठेवलेलं आहे मला चपात्या लाटा लाटण्यासाठी, ज्यामुळे पीठ इकडे तिकडे जाणार नाही आणि अगदी आपला countour top स्वच्छ राहत असतो. त्यानंतर इथे बघा मी अगदी कारली जी आहे ना ती तळून घेतली आणि कारली तळेपर्यंत आपल्याकडे भरपूर वेळ असतो. सो आपण काय करतो ना, अगदी चम्मच जसा फिरवला भाजीचा तो डायरेक्ट आपण गॅसवर ठेवतो, ज्यामुळे गॅस खराब होतं. तर मी इथे एक टिप्स देते की तिथे एक प्लेट ठेवलं तर प्लेट प्लेट खराब होईल, जे आपल्याला वॉश करून घेता येईल. त्यानंतर लायटर लायटर जर आपण गॅसच्या बाजूला ठेवलं तर तो जळण्याची शक्यता असते, म्हणून लायटरचं काम झालं की त्याला जिथल्या तिथे त्याच्या जागेवर ठेवून द्यायचं.
त्यानंतर बघा इथे पुन्हा परत एक टिप्स देते, ते म्हणजे इथे आपण कारली तळायला ठेवलेला आहे तोपर्यंत आपण इथे म्हणजे आपल्याकडे वेळ असतो तेवढ्या वेळामध्ये आपण इथे छान गव्हाचं पीठ जे आहे ना मळून ठेवून द्यायचं.
आणि
म्हणजे काय होते ना, जोपर्यंत आपली भाजीची तयारी होते तोपर्यंत आपला म्हणजे चपात्याचं कणिक जो आहे ना तो छान असा मस्त म्हणजे सॉफ्ट होऊन जाते. आणि अशा पद्धतीने जर मॅनेजमेंट केलं ना तर बघा अगदी स्वयंपाकसुद्धा लवकर होतो. सो इथे चपात्याचं कणिक मळून झालेलं होतं, त्याला मी छान तूप घातलं आणि त्यानंतर एक झाकणी मी कव्हर करून म्हणजे थोडा वेळ ठेवून दिली. आणि आपण काय करतो ना रोजच्या काही गडबडीमध्ये म्हणजे चपात्याचं कणिक वगैरे मळलं की डायरेक्ट तेच हात आपण स्वयंपाकामध्ये यूज करत असतो. सो तसं न करता काय करायचं ना, हँडवॉश करून घ्यायचं आणि एक सॉफ्ट कापड ठेवायचं जवळ, म्हणजे जेणेकरून आपल्याला ल-, लगेच पुसता येणार, म्हणजे भांड्यांना आपले खराब हात लागणार नाही आणि अगदी किचन आपलं साफसुथरं राहत असतं. त्यानंतर इथे मी परत एकदा कारली जी आहे ना ती छान अशी परतून घेतलेली आहे आणि म्हणजे भरपूर आपले म्हणजे कामं जे आहेत ना अशा पद्धतीने पटापट जे आहेत ते होत असतात. सो इथे कारलीच्या भाजीला लागणारं बघा मी कांदा, टोमॅटो, मिरची जी आहे ना ती काढून घेतली आणि त्यानंतर जो काही आपण फ्रीजमधून डब्बे काढतो ना ते डब्बे जसेच्या तसे सामान काढलं की डायरेक्ट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं, ज्यामुळे मग आपला countour top जो आहे ना तो म्हणजे भांड्यांचं संग्रहालय बनणार नाही. त्यानंतर बघा कांद्याचं पील वगैरे कांदा कापताना किंवा कुठलीही भाजी कट करताना म्हणजे डायरेक्ट काउंटर टॉपवर कट करण्यापेक्षा ना मी तुम्हाला इथे एक टिप्स देते की एक छोटी अशी टोपली ठेवायची ज्यामध्ये किंवा एक प्लास्टिक जरी ठेवलं ना ज्यामध्ये आपण तो वेस्ट जो किचन वेस्ट असतो ना तो त्यामध्ये टाकून ठेवलं तर मग काउंटर टॉप जो आहे ना तो पूर्ण असं म्हणजे स्वच्छच राहणार, अगदी कुठलाच म्हणजे कचरा इकडे तिकडे जाणार नाही. आणि त्यानंतर म्हणजे काय होते ना सगळं असं एकत्र गोळा करून म्हणजे वेस्ट मटेरियल जर इथे काढून ठेवला ना तर लगेच आपल्याला डस्टबिनमध्ये घालता येणार नाही, तर खाली गाई वगैरे येत असतील तर त्यांना आपल्याला हे जो आहे ना म्हणजे वे किचन वेस्ट तो देत देता येणार. आणि त्यानंतर पूर्ण countour top तुम्ही इथे बघू शकता अगदी स्वच्छ आणि नीटनेटका दिसत असतो.
नंतर इथे मी कुकर बंद केला, कुकर थंड होण्यासाठी मी बाजूला काढून ठेवला. त्यानंतर मी इथे भात चेक केला, सो भात पण झालेला होता, मी झाकून थोडंसं त्याला वाफवून घेणार आहे. त्यानंतर बघा म्हणजे जो काही आपण कांदा टोमॅटो कट करतो, मिरची कट करतो ना, सो कैची आणि आपलं चाकू जो तेव्हा जेव्हाच्या तेव्हाच त्याला पुसून त्याच्या जागी ठेवून द्यायचं, म्हणजे वस्तू तिथे जमा होणार नाही. त्यानंतर इथे बघा अगदी सगळं कामामध्ये माझी कारली सुद्धा इथे तळून झालेली आहे आणि मी एका साईडला जे आहे ना म्हणजे चपात्या आणि एका साईडला कारलीची भाजी अशी बनवून घेणार आहे. तर तर बघा मी इथे भा भाजीचा मसाला सुद्धा करते आणि सोबतच चपात्या सुद्धा घालून घेते. आणि असं म्हणजे स्वयंपाकाचं नियोजन केलं ना तर नक्कीच म्हणजे स्वयंपाक खूप लवकर होतो. आणि म्हणजे तुम्हाला तर माहितीच आहे उन्हाळ्याच्या गरमीमध्ये स्वयंपाक करणं खरंच एक म्हणजे एका गृहिणीचा म्हणजे खरंच खूप मोठा टास्क आहे, कारण खूपच जास्त गरमी होत असते, अगदी चपात्या बनवायला इतका कंटाळा येतो ना. आणि मी पण म्हणजे एक गृहिणी आहे त्यामुळे मी तुमच्या सगळ्यांची फीलिंग्स समजू शकते. सो अशा पद्धतीने नियोजन करायचं. आता तुम्हाला वाटत असेल की माझ्याकडे चार बर्नरची शेगडी आहे म्हणून माझं स्वयंपाक सगळं एकत्र होऊन जातं. सो आजकाल बऱ्याच घरी म्हणजे चार किंवा तीन बर्नरची तर शेगडी असतेच. त्यानंतर इंडक्शन किंवा आपलं म्हणजे राईस कुकर किंवा इलेक्ट्रिक अशा वस्तू म्हणजे आजकाल अशा फॅसिलिटीज आलेल्या आहेत ज्याचा आपण उपयोग म्हणजे घेऊन जे आहे ना स्वयंपाक असा पटापट करू शकतो. सो मला फक्त तुम्हाला अशा छोट्या मोठ्या माझ्या टिप्स द्यायच्या होत्या म्हणून मी हा व्हिडिओ जो आहे तो बनवलेला आहे. त्यानंतर बघा अगदी इथे मी भाजीची फोडणी सोबतच मी चपात्या सुद्धा बनवून घेतल्या, सोबतच कुकर सुद्धा थंड झालेला होता म्हणून मी कुकर म्हणजे
वरणाला ज्या वरणाच्या फोडणीला ज्या ज्या वस्तू लागतात ना त्या ऑलरेडी मी इथे कळू काढून ठेवलेली आहे. नाहीतर बरेचदा काय होते ना, घाई गडबडीमध्ये अगदी म्हणजे दुसरं काम करत राहिलं की आपली वरणाची फोडणी जी आहे ना तीच जळून जाते. सो तसं न करता वरणाला लागणारं लसूण, जिरं, मोहरी आणि हळद, मीठ एवढ्या वस्तू तर वरणाला लागतच असतात. तर त्याआधी मी इथे काय केली ना, जी डाळ होती ती छान रवीनी मी पूर्ण बारीक करून घेतली, त्यात हळद आणि मीठ ऑलरेडी टाकून ठेवलेलं आहे. त्यानंतर इथे मी लसूण टाकून घेतले, अगदी जिरं मोहरी सुद्धा टाकून घेतलं आणि लगेच साईड बाय साईड तुम्ही इथे बघू शकता मी चपात्या सुद्धा म्हणजे बनवून घेत आहे. सो प्रत्येक कामाचं अशा प्रकारे नियोजन असलं ना तर खरंच खूप परफेक्ट स्वयंपाक होत असतो. त्यानंतर इथे बघा जे जिरा मोहरीचे डब्बे मी काढले होते ते म्हणजे जसेच्या तसे त्यांच्या प्रॉपर जागेवर ठेवून दिलं. सोबतच तुम्ही बघा म्हणजे इथे मी भात, पोळी, चपात्या आणि भाजी एवढं सगळं करूनही तुम्ही माझं countour top बघू शकता, म्हणजे कुठंच मेसीपणा झालेला नाही. आणि स्वयंपाकामध्ये आपण काय करतो ना, आपण गृहिणी सगळं काही म्हणजे पसारा जो आहे ना तो करत असतो. त्यानंतर इथे चिऊ उठलेली होती, अगदी साडेआठ वाजलेले होते, साडेआठ वाजता तिचं उठली आणि ती तिचं तिचं जो असतं ना रुटीन असतं सकाळी ती उठल्याबरोबर फ्रेश होते. त्यानंतर ती स म्हणजे एक ग्लास साधं पाणी पिते. त्यानंतर एक कपमध्ये ती जी आहे ना तिचं सहज पाणी जे असतं ते पिऊन घेते. तर बघा मी माझंच नाही तर अगदी माझ्या मुलांचं सुद्धा इथे छोटा मोठा रुटीन जो आहे ना तो तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर अशा पद्धतीने इकडे साईड बाय साईड माझा पूर्ण स्वयंपाक होऊन गेलं. अगदी भाजी, वरण, भात तर झालेला स्वतः चपात्या बनवायला थोडा वेळ लागतोच. सो इथे मी चपात्या बनवून घेते. त्यासोबतच मी मुलांना सुद्धा बघून येते की काय करताय काय नाही, कारण मला असं वाटते की स्वयंपाक करताना थोडं दोन पाच मिनिट तर आपल्याकडे असतात. तर तुम्ही इथे बघू शकता याची अशी मस्त मस्ती सुरू होती. अगदी तो उठून जे आहे ना त्याचं टेंट हाऊस सोबत खेळणं चालू होतं आणि सकाळी सकाळी तो आपल्याच मूडमध्ये असतो. त्याला सकाळी उठल्यावर ना ब्रश करायचं असतं, ना आंघोळ करायची असते, ना फ्रेश व्हायचं असतं, त्याला थोड्या वेळ खेळायचं असतं आणि खेळून झाल्यानंतरच तो त्याचे बाकीचे कामं करत असते. त्यानंतर इथे मी पूर्णपणे चपात्या बनवून घेतल्या. त्यानंतर बघा अगदी स्वयंपाक झाल्यानंतरच्या मी टिप्स तुम्हाला इथे देते. तर काय झालं ना म्हणजे स्वयंपाक झालं आणि कालचं दूध होतं माझं तापवायचं, तर म्हणजे दोन लिटर दूध माझ्याकडे एक्स्ट्राचं होतं, त्यातलं मी एक लिटर दूध जे आहे ना तापू म्हणजे तापवायला ठेवलेलं आहे. आणि अशा पद्धतीने म्हणजे जे काही चपात्याला लागणारं म्हणजे पोळपाट किंवा पातेली आपण जिथे पीठ वगैरे मळून ठेवलं ते लगेच असं वॉश करायला टाकून द्यायचं. आणि जे चपात्यासाठी एक्स्ट्रा आपण म्हणजे पीठ घेतो ना चपातीला लावण्यासाठी त्याचा डब्बा सुद्धा असा पुसून ठेवून द्यायचं. त्यानंतर लायटर सुद्धा असं छान पुसून ठेवायचं. जे ज्या वस्तू आपल्याला लागतात स्वयंपाकामध्ये त्या लगेच जर असं पुसून ठेवलं ना तर आपल्याला म्हणजे खूप जास्त म्हणजे किचन ची डीप क्लिनिंग करत बसावी लागणार नाही. त्यानंतर आपले चाकू सुरी अगदी क्लीन अँड नीट असतात. तर तुम्ही इथे बघू शकता एवढा स्वयंपाक करूनही माझं countour top जसेचा तसंच आहे. सो बघा अशा पद्धतीने इथे मी छान चपात्या बनवून घेतल्या, भाजी सुद्धा मस्त झणझणीत बनवून घेतलेली आहे, राईस सुद्धा झालेला आहे, त्यानंतर वरण सुद्धा झाला, मी कोथिंबीर सुद्धा टाकून दिलेली आहे. त्यानंतर हे दूध मी इथे तापवायला ठेवलेलं आहे. ॲक्च्युली मला या दुधाचं जे आहे ना म्हणजे दही बनवायचं आहे. सो बघा अगदी इथे स्वयंपाक झाल्यानंतर म्हणजे वेदांत जे आहे ना चिव पण नाही आणि वेदांतसुद्धा कारलीची भाजी खात नाही, त्यामुळे मी वेदांतसाठी परत एक म्हणजे भेंडीची भाजी बनवण्याची तयारी जी आहे ते इथे सुरू आहे. त्याआधी इथे चिवचं म्हणजे तिला जेवण देऊन देते, कारण तिला नऊला जे आहे तिच्या क्लासला जायचं राहते नऊ वाजता. सो तिला मी जेवण देऊन दिलं. तर अशा पद्धतीने म्हणजे खूप छान अशा मुलांसाठी जे आहेत ना ते मी प्लेटा आणलेल्या आहेत स्टीलच्या, ज्या खूप चांगल्या असतात आणि खरंच खूप सुंदर आहे. अगदी तिथे भात पोळी भाजी आपल्याला देता येणार. त्यानंतर बघा एक टिप्स मी इथे परत देते तुम्हाला, म्हणजे भाजी करताना जेव्हा आपल्याला दोनदा म्हणजे भाजी करायची असते तर भरपूर भांडी भरतात. तर मी काय केले ना, ज्या भा भांड्यामध्ये मी कारलीची भाजी केली ना त्यालाच मी म्हणजे अगदी दोन मिनिटात वॉश करून घेणार आणि वॉश करून झाल्यानंतर तिथेच म्हणजे भेंडीची भाजी मी फोडणी घालणार. याच्याने होते काय ना म्हणजे भांड्यांचा पसारा जरा कमी होतो. सो अशा पद्धतीने मी चिवला जे आहे ना ते जेवण देऊ. त्यानंतर बघा चिवचं जेवण झालं, अगदी भेंडीची भाजीसुद्धा मी बनवून घेतलेली होती. त्यानंतर जो दूध मी तापवायला ठेवलेला होता तो मी इथे थंड करण्यासाठी ठेवलेला आहे. सो आज मी तुम्हाला म्हणजे इथे सांगणार आहे मी दही कसं बनवते ते मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्या त्या दही बनवासाठी ना थोडं दूध जो आहे ना तो कोमट लागतं. सो असं बोट घालून बघायचं, बोटाला थोडं लासेपर्यंत जरी दूध म्हणजे म्हणजे गरम राहिलं तरी चालेल. तर या दुधामध्ये बघा अगदी एक लिटर मी इथे दूध घेतलेलं आहे. एक लिटर दुधाची मी इथे दही बनवून घेणार आहे. त्यासाठी इथे मी तीन चम्मच जे आहे ना ते म्हणजे मी इथे दही वापरणार आहे. सो एक चम्मच मी इथे घालून घेतला, त्यानंतर परत दुसरा चम्मच घातला आणि परत तिसरा चम्मच, इथे तीन चम्मच असे दही म्हणजे मी इथे घातला. सो जशा प्रकारचं आपण दही घालू ना विरजनाला तसंच दही आपला तयार होत असतो. गोड आंबट म्हणजे आपल्या आवडीनुसार आपण बनवू शकतो. सो इथे मी कढीसाठी दही बनवणार आहे, त्यासाठी मी इथे आंबट दही घेतलेलं आहे आणि आंबट दह्याचंच मी इथे विरजन जे आहे ना ते लावून घेतलेलं आहे. तुम्ही जर गोड म्हणजे दही जर तुम्हाला आवडत असेल खायला तर तुम्ही गोड दह्याचं सुद्धा विरजन इथे लावू शकता. सो असं छान दही जो आहे ना दुधामध्ये मिक्स करून घ्यायचं अगदी चम्मानंतर बघा याला म्हणजे आठ तासासाठी असंच झाकून ठेवून द्यायचं. अगदी म्हणजे आठ तासामध्ये याला अजिबात याचं झाकण खोलून बघायचंच नाही आणि अशा पद्धतीने दही खूप छान तयार होत असतो. त्यानंतर बघा सगळी भांडी कुंडी जमा केली आणि सगळी भांडी कुंडी वॉश करून घेतली.
नंतर बघा अगदी स्वयंपाक करून घेतलेला आहे. स्वयंपाक आवरल्यानंतर सगळी भांडी कुंडी सुद्धा मी वॉश करून घेतली. आणि अशा पद्धतीने जर स्वतःला हॅबिट्स लावली ना म्हणजे स्वयंपाक झाल्याबरोबर सगळे भांडे वॉश केले तर आपल्या किचनवर कुठलाच पसारा होणार नाही आणि शक्यतो भांड्यांचा पसारा होणार नाही. आणि नेहमी आपलं किचन countour top top जो आहे ना तो मस्त असं नीटनेटका दिसत असतो. मग आपल्या घरी कोणीही येऊ द्या म्हणजे कामांचा पसारा दिसणारच नाही. सोबतच मी म्हणजे
चिवचं, वेदूचं, त्यानंतर त्यांच्या पप्पाचं सुद्धा जेवण झालेलं होतं, म्हणून म्हटलं चला आता भांडीच वॉश करून घेते. आणि मी रोज म्हणजे अशी
सो पटापट जे आहे ना सगळी कामं आवरून जे आहे मला आजच्या दिवशी म्हणजे महाराष्ट्रीयन लुकवर ज्वेलरी कशी म्हणजे घातली पाहिजे तशा प्रकारचा व्हिडिओ जो आहे ना तो बनवायचा होता, जो ऑलरेडी मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे आणि दिवसभर मी हाच काम केलेला आहे. सो म्हटलं चला माझ्या दिवसभरचं रुटीन होता त्यामुळे मी हा व्हिडिओ जो आहे ना तुमच्यासोबत इथे शेअर केलेला आहे.
तर बघा अगदी व्हिडिओ मी जो आहे ना म्हणजे सायंकाळी सुरुवात केलेली आहे, कारण मी तुमच्यासोबत जे आहे ना मीशोचा महाराष्ट्रीयन लुकचा व्हिडिओ जो आहे तो केला होता. त्यानंतर डायरेक्ट असंच मी मेकअप वगैरे असंच ठेवलं आणि अगदी आमच्याकडे आज मंगळवार असल्यामुळे बाजार होता आणि मी खूप म्हणजे गा धावपळीमध्ये जे आहे ना बाजारात चालली गेली. त्यानंतर भाजीचं वगैरे आणला आणि आता हा पटापट जे आहे ना सगळा पसारा जो बेडवर झालेला आहे तो मी आवरून घेते. प्रिमोवर यासाठी नाही केलं कारण मला बघायचं होतं की किती वेळपर्यंत माझा मेकअप जशाचा तसा राहतो. सो या उद्देशानेच मी मेकअप ठेवला होता आणि तसं माझे डेली vlogs राहतात. सो डेली vlogs मध्ये हा थोडा मेकअप लुक जो आहे ना तो आलेला आहे. सो प्लीज समजून घ्या. आणि खरंच मला खूप जास्त आवडलं होतं माझं मेकअप लुक, म्हणून मी काही रिमूव्ह केलाच नाही. आणि आता मी असंच पटापट जे आहे ना ते कामं करून घेणार आहे. ॲक्च्युली बाहेरून भाजीचं आणला, भाजीचं ठेवायचं आहे, त्याआधी मला फ्रीज पूर्ण क्लीन करायची आहे. सोबतच जे आहे ना सगळा भाजीचा वॉश करून सुद्धा म्हणजे सुकवायचा आहे आणि स्वयंपाक सुद्धा करायचा आहे. सो साडेसात वाजलेले आहे आणि साडेसात वाजेपर्यंत मी मार्केटमध्येच होती. तर चला आता त्याआधी हे रूम जे आहे ना पटापट क्लीन करून घेते.
त्यानंतर बघा अगदी ज्वेलरी वगैरे जशीच्या तशी बॉक्समध्ये मी पॅक करून जे आहे ना ती ठेवून दिली, कारण आता ज्वेलरी पूर्ण अशी प्रॉपर जागेवर ठेवण्यासाठी ना अजिबातच वेळ नाही, कारण पूर्ण दिवस जो आहे ना तो एक व्हिडिओ बनवण्यामध्ये पूर्ण दिवस चालला गेला. त्यानंतर बघा अगदी साडी नेसा, त्यावर मेकअप, त्यावर हेअरस्टाईल, आणि खरं सांगू तर हेअरस्टाईललाच मला एक ते दीड तास लागलं, कारण मी बरेचदा तुम्हाला व्हिडिओमध्ये बोलली आहे की मला कुठल्याच प्रकारची हेअरस्टाईल येत नाही, तरी पण मी यूट्यूबवर व्हिडिओ बघून बघून जे आहे ना थोडं म्हणजे प्रॉपर चांगला लुक तयार करून घेतलेला होता. आणि खरंच म्हणजे म्हणजे मला खरंच असं समजलं की एका व्हिडिओ मागे खरंच खूपच जास्त मेहनत असते. आपण जेवढे यूट्यूब यूट्यूबवर व्हिडिओ बघतो ना, साडी कशी नेसायची, हेअरस्टाईल कशी करायची, सो त्यामागे ना त्यांची इतकं जास्त स्ट्रगल असतो ना की खूपच जास्त. सेम माझ्यासोबतही आज तसंच झालं.
सो हा मेकअप करून जे आहे ना चार तास झालेले आहे आणि चार तासानंतर तुम्ही इथे बघू शकता म्हणजे जसं तर तसंच आहे, कुठेच म्हणजे असं काही झालेलं नाही, क्रॅकी झालेला नाही आहे. नाही तर बरेचदा म्हणजे मेकअप केल्यानंतर फेस जो आहे ना तो क्रॅकी होऊन जातो. सो तसं काहीच झालेला नाही आहे. आणि जेव्हा मी मेकअप केला ना त्यापेक्षा आता खूप जास्त ग्लोईंग दिसत आहे. सो तुम्ही इथे रिझल्ट बघू शकता आणि खरंच म्हणजे लॉंग लास्टिंग आहे. आणि मी तुम्हाला जसं कालच्या व्हिडिओमध्ये बोलली होती की जर तुम्हाला वाटत असेल तर मी नक्कीच मेकअप फुल मेकअप लुकचा जो आहे ना व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करणार. सो चला आता खूप झाली बडबड, तसे भरपूर कामं माझे वाढलेले आहेत आता.
नंतर बघा मार्केटमधून भाजीचं वगैरे सगळं आणून ठेवलं होतं मी इथे काउंटर टॉपवर. तर त्याआधी मी साडीची घडी वगैरे करून घेतली, साडी ऑर्गनाईज करून ठेवून दिली, कारण मग असंच एक एक जर पसारा करत असला ना तर मग खूप जास्त पसारा होऊन जातो घरामध्ये. त्यानंतर इथे पिशवीमधलं सगळं भाजीपाला मी इथे काढून ठेवून दिला आणि आंबे वगैरे भरपूर आणले होते. आणि मला एक सवय आहे, कितीही वेळ जरी माझ्याकडे म्हणजे म्हणजे खूप कमी वेळ जरी असला ना तरी मी सगळं भाजीचं वॉश करूनच मी म्हणजे फ्रीजला ऑर्गनाईज करत असते. त्यानंतर भरपूर आंबे आणले होते, कारण सध्या म्हणजे माझ्या दोन्ही मुलांना खूपच जास्त आंबे आवडतात, त्यामुळे आमच्या घरामध्ये आंबा हा एक असा फ्रूट्स आहे जो खूपच खाल्ला जाते. सो इथे मी दोन दोन चार किलो जे आहे ना आंबे घेऊनच आले आणि सगळे आंबे मी इथे वॉश करून एका कापडावर ठेवून दिले. म्हणजे स्वयंपाक करेपर्यंत पूर्ण माझं भाजीचं जो आहे ना पूर्ण असं सुकून जाणार आणि मग लगेच मला फ्रीजला जे आहे ना ऑर्गनाईज करायला म्हणजे म्हणजे वेळ मिळणार. त्यानंतर भांडी कुंडी तुम्ही इथे बघू शकता, भरपूर भांडी घासायची होती, कारण फ्रीजमधल्या भरपूर दही दुधाची भांडे होते जे आपण उगाचच फ्रीजमध्ये कोंबून ठेवतो. सो मी सगळे फ्रीजमधले जेवढे म्हणजे बिना आवश्यकचे भांडे होते ते काढून घेतले, अगदी क्लीन करून घेतली आणि जे काही म्हणजे कंटेनर होते भाजी ठेवण्याचे वगैरे ते स ते सुद्धा मी पूर्ण असं वॉश करून घेतलं. ॲक्च्युली आज दिवसभर व्हिडिओ बनवण्याच्या चक्करमध्ये मला या सगळ्या गोष्टींना वेळच मिळाला नाही, म्हणून म्हटलं चला आता स्वयंपाकाला थोडा वेळ होता म्हणून सगळी भांडी कुंडी इथे क्लीन करून घेतले. आणि त्यानंतर आज स्वयंपाकामध्ये आंब्याचा रस आणि चपात्या आणि त्यानंतर राईस तिघ तिघच वस्तू बनवायच्या आहेत, कारण सकाळचीच भाजी वरण जे आहे ना भरपूर होतं. तर इथे मी म्हणजे भांडी वगैरे क्लीन केल्यानंतर लगेच सगळे म्हणजे आंबे दोन तीन जे आहे ना ते छान असे पील काढून घेतलं आणि आता याचं जे आहे ना ज्यूस बनवून घेणार. जोपर्यंत इथे सांबार वगैरे सुकते तोपर्यंत मी चपात्यासुद्धा बनवून घेतलं. म्हणजे अगदी पूर्ण स्वयंपाक झालं की मग लगेच भा भाजीपाला ऑर्गनाईज करून ठेवून देते. तर इथे बघू शकता चपात्या झाल्या माझ्या, आंब्याचा रससुद्धा बनवून घेतला आणि जो दही आपण सकाळला लावलेला होता त्याचा मी तुम्हाला लाईव्ह इथे रिझल्ट दाखवते. सो बघा जसं मी दही लावला होता तसाच इथे सेम दही जे आहे ना ते बनवून तयार झालेलं आहे. आता याला मी फ्रीजमध्ये ठेवून देणार आणि लगेच आम्ही जे आहे ना म्हणजे जेवण करायला घेतलं सोबतच, म्हणजे सगळेच जण आम्ही म्हणजे समोरच्या रूममध्ये जेवायला बसलेलो आहोत, कारण एवढ्यामध्ये टी व्हीचं खूप जास्त छंद लागलेला आहे आम्हाला चौघांनाही. सो टी व्ही बघत इथे जेवण आम्ही मस्तपैकी एन्जॉय केला. जेवण झाल्यानंतर छान अशा स्वीट मँगो आईस्क्रीमसोबत मी आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर प्लीज तुमच्या फॅमिली फ्रेंडसोबत शेअर करा आणि मस्त खा आणि मस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच मस्त इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. So bye friends, have a nice.